तासगावात सराईत चोरट्याला ठोकल्या बेड्या, डीबी पथकाची कारवाई, 25 लाखांचा मुद्देमाल जप्त, 280 ग्रॅम सोन्यासह 2 दुचाकींचा समावेश. तासगाव, विटा, कराड, शिरोली व खानापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोऱ्या करणाऱ्या चोरट्यास तासगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या. शीतल मारुती मिरजे, वयवर्ष 32, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ असे अटक केलेल्याचे नाव आहे. त्याच्याकडून सुमारे 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यामध्ये 280 ग्रॅम सोन्याचे दागिने व 2 दुचाकी गाड्यांचा समावेश आहे. तासगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तासगाव तालुक्यासह ठिकठिकाणी चेन स्नॅचिंग व जबरी चोऱ्यांचे प्रकार वाढले होते. या प्रकरणी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. त्यानुसार तासगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी विविध गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करीत होते. या पथकातील अमर सूर्यवंशी व सुहास खुबीकर यांनी शीतल मिरजे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार विटानाका परिसरात संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. तो कमी दरात सोने देण्याचे आमिष दाखवत असल्याचेही समजले. त्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी मिरजे याच्या मुसकी आवळण्यासाठी सापळा लावला. त्यावेळी तो छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बापूवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर थांबल्याचे दिसून आले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे सुमारे 280 ग्रॅम सोन्याचे अर्धवट तुटलेले दागिने मिळून आले. या दागिन्याबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. हे सर्व दागिने चोरीचे असल्याची कबुली त्याने चौकशी दरम्यान दिली. तासगाव, विटा, कराड, शिरोली व खानापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्याने हे सर्व दागिने चोरले होते. त्याच्याकडून दागिन्यासह 2 दुचाकी जप्त करण्यात आल्या. शीतल मिरजे याची या प्रकरणी कसून चौकशी सुरू आहे. त्याच्याकडून आणखी काही चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांच्यासह अमर सूर्यवंशी, सुहास खुबीकर, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, योगेश जाधव, पवन जाधव, आरती खोत या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
Tasgaon police station येथील गुन्हा नंबर 23/25 यामध्ये शीतल मारुती मिरजे या आरोपीला तासगाव पोलीस स्टेशनकडून त्यांचा गुन्हे प्रकटीकरणचा स्टाफ पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी यांनी अतिशय शिताफीने पकडून या आरोपीकडून त्याने केलेल्या जबरी चोरीतील मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. आणि या आरोपीकडे चौकशी केली असता या आरोपीने एकूण 9 ठिकाणी वेगवेगळ्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल हा तासगाव पोलीस स्टेशन येथे दिलेला आहे. यामध्ये तासगाव पोलीस स्टेशनचे एकूण 3 गुन्हे, विटा पोलीस स्टेशनचे 3 गुन्हे, याचबरोबर इतर जिल्ह्यातील कराड जिल्हा सातारा, शिरोली जिल्हा कोल्हापूर तसेच खालापूर जिल्हा रायगड या 3 इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचा जबरी चोरीतील मुद्देमाल या ठिकाणी दिलेला आहे. या पद्धतीने एकूण 9 गुन्हे या ठिकाणी जबरी चोरीचे उघडकीस आलेले आहेत, ज्यामध्ये एकूण 280 ग्रॅम 56 मिली वजनाचे सोन्याचे दागिने, त्याची किंमत एकूण 23,00,592 रुपये. त्याचबरोबर या आरोपीनं गुन्हा करण्यासाठी ज्या दोन मोटरसायकल वापरलेल्या आहेत त्यामध्ये बजाज पल्सर 220 सीसीची मोटरसायकल, त्याचबरोबर एक 220 सीसीची पल्सर, अशा दोन मोटरसायकल ज्याची किंमत साधारणतः 1-1 लाख रुपये प्रत्येकी, असे 2 लाख, एकूण 25,00,592 रुपये किमतीचा हा सगळा ऐवज या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे. तासगाव पोलिसांची कामगिरी अतिशय चांगली झालेली आहे. याबद्दल मी सर्व स्टाफचं, प्रभारी अधिकारी, SDPO या सर्वांचं अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने यापुढेही कामामध्ये सातत्य ठेवणं हे अपेक्षित आहे. त्याप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस हे कार्यरत राहील आणि जेवढे काही आपल्याकडे हे प्रॉपर्टी ऑफेन्स दाखल होत आहेत ते जास्तीत जास्त आम्ही उघडकीस आणू.